अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय म्हटलं आपलं?
भास्कर जाधव दुदंडी.
हां, तर अ, आज अ, या पलूच्या मैदानामध्ये, बैलगाडा मैदानामध्ये आज आपली भेट झाली.
हां.
तुमचे खंदील आणि पावर या बैलाचा सराव बघितला आम्ही, खूप खूप आनंद झाला.
हां. हां.
आणि बघितल्यानंतर अ, एक तुमची मु- मुलाखत घेऊन आमच्या मातीतली माणसं या यूट्यूबचा कॅमेराबद्दल केला आणि ते रसिक प्रेक्षकांच्यासाठी आम्ही देण्यासाठी तुमच्याकडे आलेलो आहे.
बर.
तुमचं एक अ, थोडक्यात आम्ही माहिती घेणार आहे, ती माहिती तुम्ही आम्हाला द्यावी.
बोला की. हां.
आपलं संपूर्ण नाव काय?
भास्कर शिवराम जाधव, कंपोस्ट दुदंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
बर. बर, म्हणजे हा अ, शर्यतीचा नाद किंवा बैलाचा नाद तुम्हाला कसा काय लागला?
पहिल्यापासून म्हणजे पंचवीस वर्षापासून मला ह्यो नाद लागला आहे.
बर.
म्हणजे बैलगाडी अगोदर मी सांभाळली होती, पण पुन्हा ही बैलांचा नाद चालू झाल्यामुळे म्हटलं आपण बी पळून बघूया काय.
बर. बर, मग आता ही बैल केव्हा घेतली तुम्ही?
मला बैल घेऊन म्हणजे पंचवीस वर्षापासून माझा बैलांचा नाद आहे, असा आहे.
नाद आहे, हा. बर बर, मग ही बैल खरेदी तुम्ही आज जमीन किती आहे तुम्हाला?
दोन एकर जमीन आहे.
दोन एकर जमीन असं सुद्धा तुम्हाला एवढा बैलाचा नाद?
नाद आहे म्हणजे कष्ट करायचं आणि त्याच्यात त्या मातीतलीच ही आहे, आपल्याला आवड आहे.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. मातीतल्या म- अ, मातीतल्या माणसासाठी किंवा मातीतल्या बैलासाठी, अ, मातीत राबणाऱ्या बैलासाठी ही सगळं तुम्ही अ, करतायसा.
हा. हो.
अ, खरोखर एक स्तुत्य बाब आहे. आणि तुमचा वडिलांची तर तुमचं ज्यावेळी वडील होते त्यावेळी वडिलांची शेतीचा हा पारंपरिक व्यवसाय आणि त्यातून तुम्ही हा अ, अ, शेती करत करत हा बैलाचा तुम्हाला नाद लागला.
हो. हो.
हां, आणि अ, मग त्यानंतर पुन्हा पुढं म्हणजे आता बैलं घेतली आणि बैलाचा नाद तुम्ही केला, म्हणजे खरोखर बैलाचा नाद म्हणजे नादच.
हां. हां. नादच.
हा, नादच. ह्यातून काय इन्कम?
इन्कम इन्कमसाठी करायचं नाही, नादासाठी.
नाही, फक्त नादासाठी. बर, वा वा वा. खरोखर म्हणजे अशी माणसं दुर्मिळ भेटा बघायला मिळते ते आम्हाला.
हां.
बरं, आता तुम्ही शेती कर करत पारंपरिक पद्धतीने शेती करत आपण तुम्ही जो हा बैलगाड्याचा नाद जो सांभाळलेला आहे त्यातून इन्कम काय नाही म्हणताय तुम्ही.
हं. हां.
मग आता हे उदरनिर्वाह वगैरे तुमचं शेती हा याच्यावर.
हाय याच्यावरच.
आता तुमचं कुटुंब किती मोठं आहे?
किती पाच माणसाचं कुटुंब आहे, पण हा मजूर मोलमजुरी करून आम्ही पण
हां, मग सगळ्या लोकांचा सपोर्ट आहे का तुम्हाला ह्या गोष्टीला?
सगळ्या म्हणजे बाहेरच्या लोकांच, घरातल्या लोकांचाच आहे की मालमजूर करून पण जनावर जगवायची
घरातल्या घरातल्या लोकांचा. बरं बरं. आणि त्या- त्यांना खाद्य बी तसं काय काय घालायला लागतं.
घालायला लागते की.
बरोबर आहे. आणि म्हणजे ह्या फक्त अं, बैलगाड्याचा नाद कर नादासाठीच, हां, बैलासाठी, बैलाच्या नादासाठी तुम्ही हे सगळं हे करताय.
नादासाठी
खरोखर ही अशा गोष्टी दुर्मिळ आहेत ह्या जगामध्ये, पण ती तुमच्याकडनं आम्हाला बघायला मिळाली.
करतोय करतोय. होय की.
तुम्ही आमच्या मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलसाठी जी माहिती दिली त्याबद्दल आम्ही आमच्या अ, समग्र रसिकांच्या वतीनं आणि मातीतल्या माणसं या यूट्यूब चॅनलच्या वतीनं तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.